रायगड जिल्ह्यात लोनेरे येथे शासन आपल्या दारी कार्यक्रमाची जोरदार तयारी. कार्यक्रमासाठी लाखोपेक्षा जास्त लोकांची असणार उपस्थिती. महाराष्ट्र शासनाचा स्तुत्य उपक्रम म्हणून सर्वत्र नावलौकिक मिळवलेला व सर्वसामान्यांना आधारभूत दिलासा देणारा उपक्रम शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचे रायगड जिल्ह्यात लोनेरे येथील बाटू कॉलेज लगत असणाऱ्या जागेत भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमात 75,000च्या जवळपास रायगडवासियांना लाभ देण्यात येणार असल्याचे समजते. सदर कार्यक्रमाचे आयोजन नियोजनामध्ये शिवसेना प्रद्योत आमदार भरतशेठ गोगावले व मंत्री आदिती तटकरे जातीने लक्ष देत आहेत. पोलादपूर येथे नियोजन मीटिंगमध्ये आमदार गोगावले यांनी घेतलेल्या आढाव्यात 5,000पेक्षा जास्त लोक सदर कार्यक्रमात सहभागी होणार असल्याचे स्पष्ट झाले. सदर कार्यक्रमाबाबत लाभार्थींना विचारले असता लाभार्थींनी सदर कार्यक्रमाबाबत आनंदाने सहभागी होणार असल्याचे सांगितले व सर्वसामान्यांना मिळत असलेल्या लाभामध्ये कोणी विघ्न आणण्याचा प्रयत्न केला तर रायगडची सर्वसामान्य जनता विघ्न आणणाऱ्यांना कधीच माफ करणार नाही असे स्पष्ट सूतोवाच केले. झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.